करत असताना खऱ्या अर्थानं पाहता पाहता गेली आठ वर्ष पाहिली तर मंचरमध्ये आम्ही सोळा हजार लोकांना लाभ मिळवून दिला आणि तालुक्यामध्ये जर पकडला आपण सगळा तालुका तर सव्वीस ते सत्तावीस हजार लोकांना आपण लाभ मिळवून दिला. जे प्रत्यक्ष लाभ योजना ज्या आहेत राज्याच्या आणि केंद्राच्या ह्या त्या ठिकाणी पोहोचवल्या. ह्या सगळ्या योजना पोहोचवत असताना आपण तालुक्यामध्ये फिरत होतो, मंचरमध्ये फिरत होतो. तालुक्यामध्ये फिरायला लागल्यानंतर जाणवले की कुठं काय उणीवा आहेत. तो भीमाशंकरच्या टोकापासून तर काठापूरच्या टोकापर्यंत या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जमेल त्या त्या ठिकाणी आपण समस्या सोडवल्या आणि एकशे दहा कोटीची कामं या ठिकाणी आपण आणली. खऱ्या अर्थानं बंधू आणि भगिनींनो, मी आजपर्यंत कुठलाही ग्रामपंचायत सदस्य नाहीये आणि कुठलंही काम करायला तुमची प्रचंड इच्छाशक्ती लागते आणि त्या इच्छाशक्तीच्या जोरावरती मी फक्त पहिल्यांदा बापट साहेबांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली की भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून. ज्यावेळेला माझी सून आज या ठिकाणी पहिल्यांदा भाषण करायला उभी राहिली, तिचं भाषण ऐकल्यानंतर मला खरंच समाधान झालं. कारण मला बापट साहेबांनी ज्यावेळेला अध्यक्षपद दिलं, मी साहेबांना सांगितलं, साहेब मला श्रद्धांजली पण वाहता येत नाही, तुम्हाला ही जबाबदारी का देताय? तुला अरे नाही येऊ दे तुला श्रद्धांजली वाहता, नाही भाषण करता येऊ दे, पण तू हे कर, पद घे. आणि सगळं शिकत गेलो. तर तिचं पहिलं भाषण मला निश्चितच आवडलं. एवढं चांगलं भाषण मला करता येत नव्हतं, कारण आम्ही काम करणारी माणसं आहेत, आम्ही भाषण करणारी बोलणारी माणसं नाही आहेत, बोलण्यामध्ये वेळ घालवणारी नाही आहेत. तर कायम सतत काम करण्यात कार्यमग्न राहण्यामध्ये असतं आणि कार्यमग्नता हीच खऱ्या अर्थानं जीवनाचं सार्थक असतं, काहीतरी घडत असतं. त्याप्रमाणे आम्ही पाहिलं मग भीमाशंकरचं भट्टीचं रान असेल, रोड असतील, अनेक समस्या, पूल असतील, साखळ पूल असतील, हे सगळं सोडवलं गेलं आपण एकशे दहा कोटीच्या कामामध्ये. हे सगळं करत असताना आपल्याला जाणीव झाली की मंचरच्या आजूबाजूचा विकास, मंचरचा विकास व्हायचा असेल तर खऱ्या अर्थाने मंचरचा रोड चांगले झाले पाहिजेत. मग आपण खऱ्या अर्थानं आम्ही जो जाहीरनामा, वचननामा जो छापला आहे त्याच्या मागच्या बाजूला आम्ही केलेली कामं म्हणजे करणारे हे नाही छापलं, पण जो जाहीरनामा टाकला आपण तर त्याच्यामध्ये आपण आज मुळेवाडी रोड प्राथ जातो, त्या मुळेवाडी रोडला पाच कोटी नव्याण्णव लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये आपण टाकलेत. माझ्या नावाचं या ठिकाणी पत्र आहे, कुणी पण तो रोड तयार झाला त्या रोडला त्या ठिकाणी सगळेजण जात आहेत येत आहेत आणि त्या रोडचा वापर एवढा चांगला म्हणजे जाण्यायेण्याची सुविधा तर झालीच, पण खऱ्या अर्थाने एक चांगलं मार्केट उभं राहिलं. आजूबाजूच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनींना भाव आला. असाच रोड आपण दुसरा जो रोड टाकला मंचर ते गांजाळे वस्ती म्हणजे एस कॉर्नरचा जो रोड आहे त्या ठिकाणी ओढ्यातून जायला पलीकडे जायला शेतीसाठी अत्यंत दुर्द दुर्लक्षित असा रोड होता, ते जाण्या येणारा रोडच नव्हता. त्या ठिकाणी आपण एक्क्याऐंशी लाख रुपये टाकले आणि तो रोड आज पूर्ण पण झाला. तो दळणवळणासाठी वाहतुकीसाठी मोकळा झाला. त्या ठिकाणी कोणी पन्नास साठ हजार रुपयांनी गुंठानी जमीन घेत नव्हती, तर आज त्या ठिकाणी पाच ते सहा लाख रुपये रेट तयार झाला. मार्केट पण त्या ठिकाणी उपलब्ध होतंय. सोंडेमळा आमचा दुर्लक्षित भाग तशा अर्थाने शेवाळवाडीची जी मंचरची वाडी शेवाळवाडी, त्या ठिकाणी आपण एक कोटी शेहेचाळीस लाख एकोणसत्तर हजार रुपयाचा रोड टाकला आणि ही कामं केलीत आपण दोन हजार एकोणीस वीसला. त्या ठिकाणी लोकांच्या अत्यंत अशा चांगल्या सुविधा त्या ठिकाणी निर्माण झाली. त्याचप्रमाणे आपण एक लहऱ्यापासून आपल्याकडे जो जो रोड येतो लोंढेमळ्याचा, लोंढेमळ्यातून यायला माझे अनेक शेतकरी बांधव दुधाच्या किटलं सकाळी दूध काढायचं, डोक्यावरती घ्यायच्या, चिखलातनं तुडवत यायचं आणि खूप त्रास व्हायचा त्यांचा. मला आल्यानंतर कायम सांगायचं की सेठ इतका त्रास होतोय आम्हाला. तर त्या ठिकाणी मी बापट साहेबांना प्रयत्न करून त्याही ठिकाणी आपण एक कोटी सदुसष्ट लाख चव्वेचाळीस हजार रुपये असा भरीव निधी टाकला आणि मंचरला जोडणारे सर्व रोड अत्यंत चांगल्या पद्धतीने करून घेतले. नंतर आपण पाहिलं तर मंचरमध्ये ज्या खऱ्या अर्थानं आपण जे रोड केले, त्याचबरोबर तरुणांसाठी आपल्याला एकही व्यायामशाळा नव्हती. जुन्या काळात पाहतो आपण खऱ्या अर्थानं माणूस म्हणून घडवायचा असेल, माणूस म्हणून मेन प्रोडक्ट काय तर तुमचं जी शारीरिक क्षमता आहे ही चांगली पाहिजे आणि ही शारीरिक क्षमता चांगली होण्यासाठी जिम पाहिजे. तर आपण मंचरमध्ये सात जिम आणल्या. अटल बिहारी वाजपेयी नावानं एक जिम काढली आणि ज्या ज्या संभाजी महाराज चौकात काढली, आमच्या घोडेगावचे आमचे काळे बसले त्या ठिकाणी त्यांना जिम दिली, तालुक्यात अनेक ठिकाणी जिम दिल्या आणि खऱ्या अर्थानं तरुणांनी त्या जिमचा वापर व्यायामासाठी केला, एक चांगल्या आरोग्याचा त्या ठिकाणी त्यांना फायदा झाला. त्या जिम. त्याच्यानंतर आपण पाहतो वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, त्या वैयक्तिक लाभाच्या योजना आपण अनेक ठिकाणी दिल्यात. आणि एक काम करत असताना आपण पाहतो की ह्या योजना देत असताना आपण वेळ का ही कधी पाहिलेली नाही. मग रात्री आता खऱ्या अर्थानं महिला भगिनी ज्या आहेत त्या लाडक्या बहिणीचे लाभ घेतात. लाडक्या बहिणीचे लाभ घेण्यासाठी त्यांना केवायसी आवश्यक होती. केवायसीसाठी बऱ्याच महिला दिवसभर कामाला जातात आणि मग दिवसभर त्यांना ऑफिसमध्ये येता येत नाहीत खऱ्या अर्थानं. मग आमचं ऑफिस रात्री कुणी टिंगल करत असेल खऱ्या अर्थानं, मग रात्री अकरा साडे अकरा वाजेपर्यंत महिलांसाठी ऑफिस उघडं ठेवलं जातं आणि त्या ठिकाणी महिलांचे केवायसी केले जातात. अशा सगळ्या दुर्लक्षित असलेल्या माता भगिनी बांधव यांच्यासाठी आम्ही आतापर्यंत काम केलं. राजकारणात खऱ्या अर्थानं मी नौखा होतो. बापट साहेबासारख्या लोकांनी खांडरे साहेबांना पाठवलं. खांडरे साहेबांनी मला व्यवसाय पाहिला, रामा भक्ते आम्हाला त्या खांडरे साहेबांना खऱ्या अर्थाने माझ्याकडे घेऊन आला आणि रामाने सांगितलं की बाबा तुम्हाला भारतीय जनता पार्टीत काम करायचं असेल तर आमच्याकडे हा माणूस आहे, मला काय प्रवेश करायचा नाही आहे.
आणि खांडे साहेब माझ्याकडे आल्यानंतर त्यांनी माझ्याकडे गप्पा मारत मारत पाच सहा महिने घालवले आणि एक दिवस मुख्यमंत्र्याच्या हस्ते माझा प्रवेश करून घेतला. आणि मग जी सुरुवात झाली, मी आलो पाहिलं तर आमच्याकडे एकही ग्रामपंचायत सदस्य नाहीत, बोटावरती मोजणे इतकी एक कार्यकारिणी तयार होती. नंतर मी खऱ्या अर्थाने पद घेतल्यानंतर पूर्ण तालुका पिंजून काढला. गावात गेल्यानंतर लोक टिंगल करायचे, अरे भारतीय जनता पार्टीचं काम इथं कुठं काय होतं का? पण खऱ्या अर्थानं व्यावसायिक संबंध होते माझे, माझे पशुखाद्याच्या निर्मात्न याच्यातनं झालेले काही संबंध होते. लोकांना चांगल्या योजना दाखवल्या, मोदीजींचं काम दाखवलं, योगीजींचं काम दाखवलं, अटलजींचं काम दाखवलं, भारतीय जनता पार्टीचा त्याग दाखवला, दोन हजार चौदा नंतर झालेला बदल दाखवला. आणि हे सगळे बदल करत असताना मी भारतीय जनता पार्टीत आल्यानंतर किती कामं करू शकतो हे दाखवलं. हे सगळं करत असताना भारतीय जनता पार्टी फुलत गेली. पहिला तालुक्यातला सरपंच मी केला, त्याच्यानंतर अनेक सदस्य केले, अनेक उपसरपंच झाले, अनेक लोकांचे प्रवेश झाले आणि भारतीय जनता पार्टी एक कुटुंब असं फुलत गेलं. आणि खऱ्या अर्थानं मंचरमध्ये ते चांगलं बळ धरलं त्यांनी. आणि मंचरमध्ये बळ धरल्यानंतर जे प्रस्थापित लोक आहेत, खऱ्या अर्थानं ज्यांनी पस्तीस पस्तीस वर्ष राजकारण केलं, वीस वीस वर्ष राजकारण केलं, तीन तीनदा खासदारकी मिळाली, नंतर तोपर्यंत आम्ही त्यांचीच कामं केली. त्याच्यानंतर आता राज्यसभा लोकसभेला आम्ही त्यांचंच काम केलं. अत्यंत प्रामाणिकपणे काम करून आमच्या वाट्याला टीका आली, म्हटलं यांनी आमचं कामच केलं नाही. मी सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा महायुतीला आव्हान करतो की त्यांनी आम्ही ज्या ठिकाणी नवनाथांनी सभा घेतला, ज्या ठिकाणी काम केलं, ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी येऊन त्यांनी आमचे बूथ पाहावे. आजला यांच्या कार्यकर्त्यांपेक्षा आम्हाला पडलेली, साहेबांना पडलेली मतं जास्त आहेत, पण आम्ही राजकारण करत नाही आणि त्यांनी राजकारण करायला नव्हतं पाहिजे. काहीतरी खोटे आरोप करून संजय थोरात हे चुकीचं काम करतायत.
मला एक जण असं म्हटला का संजू भाऊनी काम नाही केलं कारण त्यांनी आमच्याकडून पैसे नाही घेतले.
हा हा एक मुद्दा होता. राजाभाऊ म्हटलं तुम्ही इलेक्शनला त्यांच्याकडून पैसेच कधी घेत नाहीत, त्यामुळे त्यांनी सांगितलं असं कधी होत नाही, जो पैसे घेत नाही तो कामच करत नाही. पण आम्ही प्रामाणिकपणे काम करणारे लोक होतो. आम्हाला दहा निरोप आला, त्यांच्या डायऱ्या आजला जाऊन चाळा, आम्ही एक पैशाला त्यांच्या हात लावलेला नाही. मग त्यांच्यातली आमच्यातलीच काही एक टीम जी होती ती फक्त पैशासाठीच काम करते. मग ते सगळ्यांनी त्यांनी काय त्यांचं साठवलोटं झालं या इलेक्शनमध्ये, आणि जी मेन काम करणारी लोक होतो आम्ही त्यांना बाजूला करून अगदी युती करून टाकली. पण युती केल्यानंतर लोक आम्हाला सांगायला लागले, अहो युती झाली आणि तुमचं कुठं, तुम्ही भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी करताय, तुमच्याकडे तर उमेदवार नाहीत काय नाहीत. म्हटलं आमचे सतरा उमेदवार रेडी आहेत, आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फेच इलेक्शन लढवणार.
मी स्वतःहून एक पत्रकार परिषद घेतलं, पार्टीला कळालं का अरे इकडे युती डिक्लेअर केली. मग घाईघाईनं आमचे तालुका जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांनी सगळे सारवा सारव केली का मी फोनवरती बोललो होतो पण असं काय मी शब्द दिलेला नव्हता. मग महेश दादा आले आणि सगळ्यांच्या मुलाखती झाल्या आणि सतरा उमेदवारांनी सतरा जागेसाठी सगळ्यांनी मुलाखती दिल्या, नगराध्यक्षपदासाठी पण मुलाखती झाल्या. म्हणजे सगळं झाल्यानंतर परतही कट कारस्थान शिरलं गे शिजलं गेलं गेलं काही जे काय झालं गेलं असतं पडद्याच्या आत त्यांना लखलाप त्याचा, पण खऱ्या अर्थानं मंचरवरती हा अन्याय झाला. जे लोक काम करत होते त्या लोकांना तिकीट नाकारलं गेलं आणि ही जी युती झाली. बाबांनो, तुमच्याकडं विधानसभा आहे, तुमच्याकडं लोकसभा आहे, दोन्ही वेळेला आम्ही काम केलं. आमचं मंचर छोटंसं गाव आहे, त्या गावात आम्ही कामं केलीत, त्या गावात आम्हाला परत कामं करायची, आम्हाला तुमची सत्ता उलथवायची नाहीये, तुमचं महत्त्व कमी करायचं नाहीये. तर आम्ही गोरगरीब जनतेचं कल्याणाची कामं करतो, त्यांच्या सुखदुःखात जातो, त्यांच्या अडचणी दूर करतो. मग तुम्हाला त्याचा का राग यायला पाहिजे? आज संजय थोरात का नकोय तुम्हाला? आम्ही काय वाईट केलेलं आहे? मंचरचा विकास केलाय, कधी तुमचा भ्रष्टाचार काढला नाही. ज्यांनी तुमचे भ्रष्टाचार काढले त्या भ्रष्टाचारावर आम्ही एक शब्द बोललेला नाही अजून. नाहीतर आम्ही जर ह्याच्या पडलो याच्यामध्ये, पण आम्हाला त्याच्यात पडायचं नाही, आम्हाला काम करून चांगलं दाखवायचंय, आम्हाला टीका करण्यात वेळ घालवायचा नाहीये. आणि मग एवढं असताना साहेबासारख्या माणसाला आणि दादासारख्या माणसांना का ही वेळ यावी की त्यांनी आमच्यासारख्या माणसाला, सज्जन माणसाला माझ्यावर आरोप करून दाखवावे कुठल्याही यांनी भ्रष्टाचाराचे करावेत, खाजगीत करावेत, कुठलेही करावेत. जी कामं खासदार करतो ती कामं मी करून दाखवली. सहा कोटीचा रोड केला, खासदारांनी मला दाखवावं की सहा कोटीचा रोड मंचरमध्ये दाख केलेला आहे म्हणून. यांनी जी कामं दाखवली आजला मंचरमध्ये, नगरपंचायतच्या इलेक्शन आल्या त्यावेळेला आता यांनी ही कामं काढली, एकशे दहा कोटी टाकले का आता मंचरच्या इलेक्शन जिंकता आल्या पाहिजेत. एकशे दहा कोटीची कामं टाकून एकशे दहा कोटीची कामं वाटून घेतली, कुठलंही त्याचं टेंडर झालेलं नाहीये. आणि हे काम करत असताना निकृष्ट दर्जा, आज जी कामं टाकली, जी टेंडर झाली, ते एकही काम कंप्लीट झालेलं नाहीये किंवा त्याचा समाजासाठी काही वापर नाहीये, ज्यांच्यासाठी केलं त्याचा उपयोग होत नाही. मग स्मशानभूमीतलं काम असेल, बाजारपेठेचं बाजारतळ जो आहे भाजीपाला तो पाहतो मी, कोण एक व्यापारी जाऊन बसतो तिथं, एक खरेदीदार जातो त्या ठिकाणी, रोडला बसतात त्या ठिकाणी लोक. सहासष्ट कोटी सहासष्ट लाख रुपये त्या ठिकाणी टाकले. नाट्यगृह बांधलं, नाट्यगृहाला दहा कोटी टाकले, सात कोटी आले. आज मंचरच्या एक टक्के जनतेने दाखवावं का तुमचं नाट्यगृहाचं काम कुठं चाललंय? अरे बाबा, मंचरच्या जनतेला ही ऐंशी टक्के जनता ही शेतकरी आहे, त्यांच्याकरता कृषी विज्ञान केंद्र आणला. ही जी तरुण पिढीला रोजगार मिळत नाहीये, जे शेती करतात त्यांना त्याचं शेतीचं ज्ञान मिळेल, हे नाटक पाहायला किती जण जाणार आहेत? दोनशे तीनशे रुपये तुम्हाला तिकीट देऊन कोणतं नाटक पाहायचंय? तुम्ही इलेक्शन आलं का नाटक नाट्यगृह टाकता, इलेक्शनच्या अगोदर तुम्ही लोकांना अलिबागला नेता, देवाला नेता, गोव्याला नेता. अरे हे करू नका. तुमचे प्रपंच खूप चांगले झालेले आहेत, मोठे झालेले आहेत, तुमच्या पार्ट्या मोठ्या झालेल्या आहेत, पण समाजात समाज बिघडवायचं काम करू नका. आमच्या मंचरचा समाज बिघडवायचं काम करू नका. मंचर जाती जातीमध्ये तेढ केला, मळ्यामळ्यामध्ये तेढ केला. हे सगळं राजकारण कशासाठी? फक्त तुमच्या राजकारणासाठी? अरे हे अत्यंत चुकीचं आहे. आम्ही कधी तुमच्यावर टीका केली नाही, तुमचा पक्ष फोडला नाही, तुमचा माणूस आमच्याकडे आणलेला आहे, तुमच्या माणसाने आणलेली कामं आम्ही केली. आम्ही कधीच कुठला पक्ष पाहिलेला नाहीये. पण मंचरच्या बाबत हा दुजाभाव का? खऱ्या अर्थानं आपण पाहतो आम्ही कुठलाही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाहीये. शेतीमध्ये शेण काढलंय, शेण भरलंय, सगळ्या मायबाप जनतेने पाहिलेलं आहे. आजलाही शेतात राबत असतो. माझी सून जरी या सगळ्या बोलत असेल तर आजला तीही शेती करते, ट्रॅक्टर चालवता येतं, सगळं करतं. आम्ही शेती केली आहे. या ठिकाणी चेअरमन बसलेत, मी तर काय बोलवलं नाही, पण त्यांनी पाहिलेलं आहे. मेंगडवाडीचे आमचे चेअरमन आलेले आहेत. हे सगळे शेती करत असताना सगळ्या शेती करता किती अडचणी येतात हे आम्ही पाहिलंय. शेतकऱ्याचं दुःख आम्ही पाहिलंय, शेतकऱ्याच्या समस्या आम्ही पाहिल्यात. तुम्ही डायरेक्ट आमदाराचे पुत्र म्हणून झालात, कोण उद्योगपतीचा खासदार झाला, कोण त्यांची जी कार्यकर्ते आहेत ते डायरेक्ट सगळं मिळालेलं आहे. पण आमच्याकडे तसं काही नाही आहे. आम्ही ह्या मायबाप जनतेची सेवा करता करता ह्या ठिकाणी आलेलो आहे. आणि मग तुम्हाला हे का खपलं? तर तुम्ही आमची भारतीय जनता पार्टी चांगल्या पद्धतीत चालली असताना हे सगळा गोंधळ घालून ठेवला खऱ्या अर्थाने या ठिकाणी. कोण उमेदवार दिले, काय क्रायटेरिया लावला होता तुम्ही बघा ना. त्याचं शिक्षण पाहिलं, त्याचं कर्तृत्व पाहिलं, त्याचं काय पाहिलं तुम्ही? तुम्ही फक्त पाहिली घराणेशाही. तो माझ्या जवळचा आहे का, त्याच्या घरातले मला मत देतात का, त्याचे नातेवाईक मला मत देत आहेत का, तो माझ्या पार्टीतल्या कार्यकर्त्याचा आहे का, तो बँकेचा कर्मचारी आहे का, जे क्रायटेरिया तो समाजाचं भलं करेल, समाजाचं कल्याण करेल, हा विषय कधीच नाहीये. आणि म्हणूनच आज आपण पाहतो की आज शेठ आमची नगरपंचायतची इलेक्शन आहे, स्वतः खासदार आणि साहेब वाड्या वस्त्यावरती रात्री बारा आणि एक वाजेपर्यंत मार्गदर्शन करतायत, मिटिंगा घेतायत. त्या मिटिंग घेतल्या. आज आमच्याकडे लोंढेमळ्यामध्ये मिटिंग होती, बागल वस्ती, लोंढेमळा, जाधव वस्ती, आणि त्या ठिकाणी आमचे गावातले मोठे शेठ आहेत, त्यांनी सांगितलं की आम्ही तीन महिन्यामध्ये तो कचऱ्याचा प्रकल्प पूर्ण तयार करू. नंतर साहेबांनी सांगितलं तीन महिन्यात नाही होणार, सहा महिन्यात. पण तो प्रकल्प बंद आहे, त्याला पोल्युशन कंट्रोल बोर्डाने परवानगी दिली नाही.
त्या ठिकाणी जो कचरा आणून टाकला होता, सगळ्या विहिरींचं पाणी खराब झालं होतं. त्या ठिकाणची अंगणवाडी बंद पडली होती. त्या ठिकाणी लोकांना पाणी भरायला गेलं तर डास चावत होते. शंभर दीडशे पोरं माझ्याकडे आली. माझ्याकडे याच्या अगोदर साहेबांकडे फाईल नेली होती, दादांकडे फाईल नेली होती. तेव्हा म्हणजे हा प्रकल्प इथला बंद करा. तो काय बंद झाला नाही. आम्ही आलो पोल्युशन कन पहिल्यांदा सीओची मिटिंग घेतली. सीओ म्हटले हा बंद होणार नाही, या सगळ्या गोष्टी आपण हा प्रकल्प चांगला झाल्यानंतर अत्यंत चांगला चालेल. पण आम्ही पाहिलं त्याला कुठलीही परवानगी घेतलेली नव्हती. मग आम्ही पोल्युशन कंट्रोल बोर्डामधनं पत्र आणलं आणि सीओला दाखवलं, हे काम पहिलं बंद करा, हे अवैध काम आहे, तुम्ही कसे काय हे काम करता. मंचरची पाच एकर जागा त्याच्यासाठी घेतली. त्या पाच एकर जागेवरती तो प्रकल्प टाकायचा. बाजूला आदिवासी मुलांचं हॉस्टेल, त्याच्या शेजारी पोलीस क्वार्टर, त्याच्या शेजारी पोलीस स्टेशन, पलीकडच्या बाजूनी सगळे बंगले, त्याच्यानंतर क्रीडा संकुल. ह्या चांगल्या जागेमध्ये कधी कचऱ्याचा प्रकल्प होऊ शकतो का मला सांगा. शेतकरी बाग पलीकडनं आमची सगळी शेती शेती असणारी वस्ती, या चार वस्त्या ज्या आहेत, जाधव वस्ती, लोंढेमळा, थोरातमळा, या सगळ्या वस्त्या, आणि त्या ठिकाणी तो प्रोजेक्ट आणून ठेवलेला आहे. मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टीवरती पोल्युशन बोर्डाकडनं पत्र आणून हा प्रोजेक्ट आम्ही बंद केला. आज ते कंपाऊंडचं काम चाललेलं आहे. मग जो काही खर्च झाला तो फुकट वायाला गेला खऱ्या अर्थानं. मग ह्या प्रोजेक्ट कुठं करायचे असतात का ज्या ठिकाणी खाणी आहेत, बंद पडलेल्या आहेत, त्याचं पर्क्युलेशन होत नाही, ह्या ठिकाणी हे प्रोजेक्ट पाहिजे. तर साहेब म्हणतोय ते तीन महिन्यात आणि शेठ म्हणतोय सहा महिन्यात. एक तरुण उठला, म्हटलं साहेब आमच्या समस्या काय ते तरी समजलात का तुम्हाला? हा प्रोजेक्ट आम्हाला नको आहे, तुम्ही सांगताय तीन महिन्यात होता आणि एक सांगताय सहा महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. म्हणजे आजला नेतृत्वाची अशी अवस्था आहे का त्यांना खाली काय काम करायचंय, काय समस्या आहेत आणि काय करायचंय हेच माहीत नाही. मंचरच्या समस्याच माहीत नाहीये तर मंचरचा काय विकास करणार आहात तुम्ही? तुमच्याकडनं कधी विकास होणार नाहीये. काय मंचरचं नुकसान केलं? दोन हजार एकोणीसशे एकोणीसला जी इलेक्शन झाली, खऱ्या अर्थानं शिवाजीराव बेंडे पाटील पूर्ण क्षमतेने काम करत होते. त्यानंतर त्यांना त्या काँग्रेसमधनं तिकीट फायनल केलेलं होतं, त्यावरती त्यावेळी असाच अन्याय झाला, साहेबांना तिकीट गेलं दिलं गेलं, टाळलं गेलं. म्हणजे मंचरच्या बाबत काय अन्याय करणं हे या राजकीय लोकांचा हेतू आहे. आणि मग ते खाली तळागाळात पण तोच उद्देश होतो, दोन पार्ट्यांमध्ये भांडणं लावा, दोन घरांमध्ये भांडणं लावा आणि त्यांना बाजूला करा. आज तिकीट देताना आपण पाहतोय ज्यांनी मंचरमध्ये यायला त्यांना जागा दिली, आमचे नितीन शेठ थोरात असतील, त्यांची जी मिसेस आहे अत्यंत सुसंस्कृत, अगदी कीर्तन प्रवचन करणारी, उच्च शिक्षित, सगळ्या समाजाची बसूट असणारी, तिचं तिकीट नाकारलं. कांता शेठची सुनबाई अगदी डॉक्टर आहेत, त्यांचं तिकीट नाकारलं. माझं नगराध्यक्षपद येऊ नये, माझ्या सुनेला नगराध्यक्षपद येऊ नये, म्हणजे युती केली आणि आम्हाला पक्षातूनही बाजूला काढण्यापर्यंत. पण मी त्यांना आव्हान करतो की तुम्ही फक्त हे चुकीची कामं करू शकता, आम्हाला थांबवू शकता, पक्षातून थांबवू शकता, पण मला हे माहिती आहे की आम्ही अपक्ष म्हणून आता मला पक्षाने पण निलंबित केलंय, तुम्ही नगराध्यक्षपद घालवलंय, पण अपक्ष म्हणून आम्ही किती कामं करू शकतो. एक साधा कार्यकर्ता म्हणून मी शंभर कोटी आणले, पण माझी सून ज्या वेळेला अपक्ष म्हणून नगराध्यक्ष निवडून येईन, निश्चित साहेब तुम्ही स्पर्धा लावा, तुमचा जिल्हा परिषदचा सदस्य, तुम्ही आतापर्यंत केलेली कामं, दादांनी केलेली कामं, मी वचन देतो की आमच्याकडे कुठलंही राजकीय वलय नसता अपक्ष म्हणून तुमच्यापेक्षा एक कोटीची तरी कामं आम्ही जास्त करून दाखवू. माझं ओपन चॅलेंज आहे त्यांना. पण तुम्ही समाजाची कामं करा. काय अत्यंत वाईट वाटतंय दैने साहेब, काय चुकीचं केलं मी मला सांगा. सकाळी उठल्यापासून मी स्मशानभूमीत दशक्रियाला असतो, मैतीला असतो, शंभर जणांचे फोन आले तर मी कुठे हजर असतो, कुणाची फी भरायला नाही तरी आम्ही हजर असतो. शाळेत जातो, दवाखान्यात जातो, ग्रामीण रुग्णालयात जातो. माझ्या मुस्लिम बांधवांना विचारा, रात्री दोन वाजता फोन केल्यानंतर म्हणतात साहेब इथं घेतला जात नाही, काय करू मी. आम्ही वायसीएमला फोन करतो, तिथं त्यांना ऍडमिशन करून घेतो, चार चार वाजेपर्यंत जातो. साहेब आम्ही काय चुकीचं केलंय? तुम्ही काय शिक्षा देताय आम्हाला? का आमच्या पार्टीमध्ये हस्तक्षेप करताय? का मंचरचं नुकसान करताय? अरे आम्ही मंचरचं वाईट केलं असतं तर तुम्ही आम्हाला हे करायला पाहिजे होतं, आमच्या वाट्याला दुःख द्यायला पाहिजे होतं. पण साहेब आम्ही घाबरणार नाही, रडणार नाहीये, आम्ही तुम्हाला ठोस उत्तर देणार आहे. तुम्ही मंचरकरांचं नुकसान करताय, संजय थोरातचं नुकसान करत नाहीयेत तुम्ही. माझ्या मागे पूर्ण आध्यात्मिक जो समाज आहे, सगळ्या हिंदुत्ववादी संघटना आहे, सर्व जाती धर्म जे आहेत ते सर्वांचं पाठबळ आहे. आज तुमच्या धाकानं, तुमच्या दपटशाहीनी समाज पुढे येऊन बसत नाहीये. मला काल आमचे कार्यकर्ते म्हटले, सेठ कसं करायचं, आपली सभा नका घेऊ, आपल्याला कोण येणार आहे, सगळे घाबरतात. मी सांगितलं अरे मी एकटाच भाषण करणार नाही, कोणी आलं तरी चालेल, मग भाषण केलं पाहिजे, समाजापुढे गेलं पाहिजे. आणि मग सगळे कालला संध्याकाळी तयार केलं. अरे त्याला म्हटलं मी प्रेस नोट दिलेली आहे, मी भाषण करणार. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, आमचा वचननामा जो आहे तो तुम्ही वाचा. मंचर खऱ्या अर्थानं संत तुकाराम महाराजांची भूमी. सेठ तुमच्याकडे जसे ज्ञानेश्वर माऊली येऊन गेले तसे संत तुकाराम महाराज आमच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये येऊन गाथा लिहिलेली आहे. असं पवित्र शहर आहे आणि आम्हाला परत ते पवित्र शहर बनवायचं आहे. आणि त्यासाठी पांडुरंग मंदिर असेल, तुमची पांडवकालीन बारावा असेल, ही जी जुनी तपनेश्वर मंदिर असेल, कधी या ठिकाणी कुणी निधी आणलेला नाहीये. खऱ्या अर्थानं आम्ही ह्या तालुक्यात, ह्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर भीमाशंकर मंदिर असेल, भीमाशंकरला पहिला जो दीडशे कोटीचा निधी टाकला तो मुनगंटीवार साहेबांनी टाकला. नाहीतर आपल्याकडे पस्तीस वर्षाची सत्ता असताना भीमाशंकरला किती निधी पडला हे मला सांगावं त्यांनी.
शेतीसाठी काय केलं मला सांगू. आजला लोड शेडिंग आहे. साहेबांनी शिक्षण खातं सांभाळलं, साहेबांनी आरोग्य खातं सांभाळलं, उच्च शिक्षण खातं सांभाळलं, अनेक शिक्षण खाते आणि अभ्यासू म्हणून आता अभ्यास म्हणून आता अभ्यास करायची वेळ आली का बाबा, हे अभ्यासू म्हणून काय काय झालं. आजलाय मंचरला पिण्याच्या पाण्याची योग्य सोय नाही, लोक कॅन भरतायत आणि घरी घेऊन जातायत. मंचरमधून पूर्वीचा जो काळ होता, अण्णांचा असन, त्याच्या अगोदरचा असन, त्याच्या नंतरचा आपण काही काळ पाहिला, जुन्नरवरनं, खेडवरनं, शिरूरवरनं मंचरला शिकायला मुलं येत होती. आज अशी अवस्था आहे का मंचरमधनं पिंपळगाव, लांडेवाडी आणि अवसरीला मुलं शिकायला जातात. इथला शिक्षणाचा दर्जा घसरलाय, इथं शिक्षणाच्या अपुरा व्यवस्था आहेत. हे कोण पाहणार? तुम्ही पस्तीस वर्ष सत्ता केली, तुमच्या खाजगी शाळा चालवल्या. लांडेवाडीची शाळा सत्तर हजार रुपये घेते, इथली शाळा साठ हजार रुपये घेतले. मुलं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर त्यांना मराठी कळत नाही, इंग्रजी कळत नाही, ते एम पी एस सीमध्ये पहिले नाहीत, यू पी एस सीमध्ये पहिले नाहीत. कोण डॉक्टर झालेलं दाखवा, कोण इंजिनियर झालेलं दाखवा, कोण क्लास वन ऑफिसर झालेलं दाखवा. फक्त चकाचक कपडे घालायचे त्या पोरांना. त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्या ज्या जुन्या शाळा आहेत त्या अत्यंत चांगल्या करणं हा आमचा उद्देश आहे. लोकांचं शेतीचं उत्पन्न कसं वाढन त्याच्याकडे आमचा कल आहे. योजना कशा पु-, पुऱ्या पडतील याच्याकडे आमचा कल आहे आणि हे सगळं आम्ही करणार आहेत. पण अत्यंत दुर्दैवी आणि दुःखदायक जी घटना आहे, काही सगळं करत असताना माझ्याच पार्टीनं माझ्यावरती कारवाई करावी याच्यापेक्षा वेगळं दुःख नाहीये मला. आणि या मायबाप जनतेला सांगतो, मी या पाच वर्षामध्ये मला कुणी निवडून आल्यानंतर किती पाया पडले तर मी पार्टीत जाणार नाही. माझी पार्टी हा माझा समाज, हा अपक्ष आणि या समाज घट सर्व समाजातील सर्व घटक हाच माझा पक्ष आणि मी ह्या पक्षाचा आणि हीच आपलं हीच आपली पार्टी, हे मी जाहीर आव्हान करतो, तुम्हाला सांगतो, शब्द देतो. आणि या ठिकाणी खूप उशीर झालेला आहे, मी सर्वांची खऱ्या अर्थानं माफी मागतो. आणि येत्या दोन तारखेला आपण सर्वजण माझी सून सौ प्राची आकाश थोरात यांचं चिन्ह आहे रिक्षा आणि त्यानंतर स्नेहल चाचकर यांचं चिन्ह आहे स्कूटर, या दोघी आणि आज काही अपक्ष उमेदवार, खऱ्या अर्थानं मला मोठेपणा वाटतंय की चार पाच अपक्ष उमेदवार या ठिकाणी उमेदवार येऊन मला पाठिंबा दिला की भाऊ आम्ही तुम्हाला आज पाठिंबा देतो आणि आम्ही निवडून आल्यानंतर आपण सगळे अपक्ष मिळून एकत्र चांगलं काम करू. खऱ्या अर्थानं मी त्यांचा ऋणी आहे. मी कुठलाही शब्द न मागता ते या ठिकाणी आले आणि आम्हाला पाठिंबा दिला, मंचरच्या विकासासाठी पाठिंबा दिला, मंचरच्या भविष्यासाठी पाठिंबा दिला, मंचरचं पुढच्या पिढ्यांचं उज्ज्वल भविष्यासाठी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.